Brought to you by Skill Fantasy.
Skill Fantasy पे जीतो लाखों के कैश प्राइजेस। क्रिकेट का असली मजा अब सिर्फ देखने में नहीं, स्किल फैंटेसी के साथ खेलने में है। डाउनलोड करना तो बनता है।
एक मराठी माणूस म्हणून किंवा महाराष्ट्रामध्ये जर ठाकरे बंधू जर एकत्र येत असतील तर नक्कीच बाळासाहेबांच्या आत्म्याला एक शांती मिळेल. आणि शिवाजी पार्कवरती जे काय दसरा मेळावा होतो, नक्कीच मला असं वाटतं येणाऱ्या यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये दसरा मेळाव्यात दोन्ही भाऊ एकत्र जर आले एकाच मंचावरती तर अ, सोने पे सुहागा होऊन जाईल.
हो, मराठी माणसासाठी त्या दोघांनी खरंच एकत्र यायला हवं.
आणि मराठी माणसासाठी एकत्र आलं पाहिजे, पण ते होणे मला वाटत नाही होईल म्हणून, वाटत नाही होईल.
उद्धव साहेब पुढे आले पाहिजे. मला असं वाटतं का राजसाहेबांनी हात मागेही पुढे केला होता, पण उद्धव साहेब पुढे येत नाही आहेत असा विषय आपल्याला तरी दिसतोय. आता इंटरनल त्यांचा काय विषय असेल ते आपल्याला माहीत नाही. तर उद्धव साहेबांनी पुढाकार घ्यावा. जर एकत्र दोघा भावांना येत असेल तर उद्धव साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि घ्यावाच लागेल त्यांना, एकत्र आलेच पाहिजे.
एकत्र आले, मराठी माणसासाठी निवडणूक जिंकले आणि काम केलं तर चांगली गोष्ट आहे. मराठी माणूस का की सगळे असून दे, नुसतं मराठी माणूसच मुंबईत नाही राहत, सगळे असून दे, सगळ्यांसाठी काम केलेलं चांगली गोष्ट आहे, पण ते झालं पाहिजे. म्हणजे नुसत्या आश्वासनांवर किती वर्ष घालवायची.
स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. आजचा दिवस महाराष्ट्राच्या राजकारणासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण ज्या गोष्टीची प्रतीक्षा मराठी माणूस नेहमी करत असतो ते म्हणजे ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र यावेत, शिवसेना ही एकत्र यावी असं अनेकदा म्हटलं जातं. त्या संदर्भातले अनेक पोस्टरसुद्धा लागतात. पण या सगळ्या चर्चांमागचं, या सगळ्या इच्छांमागचं एक पुढचं पाऊल आज पडलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. राज ठाकरेंनी एका मुलाखी मुलाखतीमध्ये असं म्हटलेलं आहे की काही वाद होते, काही ज्या गोष्टी होत्या त्या मागे सरून महाराष्ट्र हितासाठी या सगळ्याचा विचार करण्या करण्यास काही हरकत नाही. आणि दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. काही अटी शर्ती घालून जर ते एकत्र यायला तयार असतील तर आम्ही सुद्धा सकारात्मक पाऊल टाकू असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे साहजिकच मराठी माणसांसाठी हे दोन बंधू आता एकत्र येणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत आणि त्यासाठीच आम्ही मराठी माणसांच्या काय प्रतिक्रिया, त्यांच्या मनात नेमकं काय वाटतं हे जाणून घ्यायला आलेलो आहोत. सध्या आम्ही शिवाजी पार्काच्या परिसरात आहोत आणि आपल्यासोबत काही नागरिक आहेत. तुम्ही आत्ता बातमी पाहिली असेल तर दोघंही जे ठाकरे बंधू आहेत ते आता सकारात्मक आहेत एकत्र येण्याबाबत. एकमेकांना त्यांनी स सकारात्मक संदेश तो दिलेला आहे. तुम्ही कसं बघता याकडे?
अ, नक्कीच ही खूप आनंदाची बातमी आहे. एक मराठी माणूस म्हणून किंवा महाराष्ट्रामध्ये जर ठाकरे बंधू जर एकत्र येत असतील तर नक्कीच बाळासाहेबांच्या आत्म्याला एक शांती मिळेल. त्यांचं एक जे अ, हिंदुत्वाचं आणि जे हिंदू लोकांसाठी किंवा मराठी लोकांसाठी जे महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये स्पेशली जे काम करण्याची इच्छा होती ती अजून चांगली होईल. पॉलिटिक्स अपार्ट, राजकारण होतच राहतं. राजकारणात जर विरोधी पक्ष एकत्र येऊ शकतात तर राजकारणात दोन भाऊसुद्धा एकत्र येऊ शकतात असं मला वाटतं. आणि दोन भाऊ जर एकत्र येत असतील त्यामध्ये जर सामान्य मराठी माणसाचा, सामान्य कामगार माणसाचा, चाळीतील माणसांचा जर फायदा होत असेल तर नक्कीच ही खूप सकारात्मक बाब आहे. नक्कीच अ, मराठी माणसाच्या घराघरात, महाराष्ट्रात प्रत्येकाच्या घरामध्ये आनंदाची एक लाट उम- उमटेल. आणि माझीसुद्धा इच्छा आहे की उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब यांनी नक्की एकत्र येऊन, राजकारण तर होतच राहणार, पण जर राजकारणामार्फत जर काम होत असेल महाराष्ट्रातील लोकांचं, गोरगरिबांचं, तर त्यांनी नक्की एकत्र राहावं अशी माझीसुद्धा इच्छा आहे मराठी माणूस.
राज ठाकरेंचं जे मुलाखत तुम्ही जर पाहिली असेल किंवा नंतर पाहाल तर त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्यातले वाद हे अगदी किरकोळ आहेत आणि महाराष्ट्राच्या समोर ते काहीच नाही आहेत. काय वाटतं हे जे सकारात्मक वक्तव्य आहे राज ठाकरेंचं त्याच्याकडे तुम्हाला कसं बघताय?
नक्कीच बघा, <clears throat> वाद तर प्रत्येक घरात असतात भावंडांमध्ये, पण घरासाठी आईवडिलांसाठी जसं आपण एकत्र येतो आणि राजकारणी म्हणत असतात की जे लोक लोकं आहेत किंवा जन जनसंख्या आहे किंवा जनप आहे ते माझे मायबाप आहेत, तर मराठी माणसाचे मायबाप आहेत त्यांच्यासाठी जर दोन भाऊ एकत्र आलेत तर नक्कीच त्याचा खूप फायदा होईल. आणि शिवाजी पार्कवरती जे काय दसरा मेळावा होतो, नक्कीच मला असं वाटतं येणाऱ्या यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये दसरा मेळाव्यात दोन्ही भाऊ एकत्र जर आले एकाच मंचावरती तर सोने पे सुहागा होऊन जाईल, नाही का?
पण उद्धव ठाकरेंच्या काही अटी आहेत, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही छुपा पाठिंबा कुठेही भाजपला द्यायचा नाही किंवा शिंदेंना मदत करता असं व्हायला नको. काय वाटतं की Raj Thackeray त्याला सकारात्मक प्रतिसाद देतील?
मला सहज वाटतं की छुपा पाठिंबा भाजप हे ठीक आहे, म्हणजे मी नाही म्हणत नाही असं, सगळे अपक्ष जर एकत्र येऊ शकतात, मी कुठल्या पक्षाचा माणूस नाही आहे, पण ॲटलिस्ट आपण बाकीचे जे पक्ष जसे त्यांच्या राज्याचा विचार करतात तसं आपण जर आपल्या राज्याचा विचार केला, मुंबईचा जरी स्पेशली विचार केला, तर मला असं वाटतं की दोघी भावांनी एकत्र आल्या येणं गरजेचं आहे, नाही का? अट त्यांच्या काय ज्या अटी असतील त्या अटी मान्य करताना किंवा न मान्य करताना त्यांनी नक्कीच महाराष्ट्रातील लोकांना गृहीत धरूनच निर्णय घ्यावा असं मला वाटतं.
आपण अजून काही लोकांशी बोलायचा प्रयत्न करू. आज बातमी पाहिली असेल, दोन्ही ठाकरे बंधू आता एकत्र येण्याबाबत सकारात्मक आहे. काय वाटतं तुम्हाला मराठी माणूस म्हणून कसं बघता याकडे?
नाही, यायलाच पाहिजे. ते दोन्ही भाऊ एकत्र आलं तर आणखीन गुड आहे. काय हे पूर्ण दादर दादर माहीम सायन जे पण आहे ते पूर्ण एकत्र व्हायलाच पाहिजे. का ते जे काम करतायत आता तर खूप चांगलंच होतं आहे, बाकी काय नाही.
तुम्हाला काय वाटतं जी जुनी शिवसेना आहे जी एक एकत्र होती, यात Raj Thackeray होते, तिकडे उद्धव ठाकरे एकत्र काम करायचं, तसं परत पाहायला मिळेल?
हो, नक्कीच पाहायला पाहिजेच. ते दोघं भाऊ एकत्र आलं की खूप खूप चांगलंच आहे त्याच्यासाठी.
बाबा पण आपल्यासोबत. बाबा इथलेच आहेत का?
नाही नाही नाही.
त्यांना बोलायला तयार नाही आहेत. अर्थात लोकांच्या सकारात्मक प्रतिक्रियात आपण अजून काही लोकांशी बोलायचा प्रयत्न करूयात. आम्ही सुद्धा लोकांकडनं जाणून घ्यायचा प्रयत्न करतो की काय वाटतं लोकांना हे जे आता वक्तव्य आहे. ताई आहेत आपल्यासोबत. ताई नमस्कार. मराठी बोलता तुम्ही? नाही नाही, आम्ही फक्त अगदी ह्याचा प्रश्न विचारतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आज दोन ठाकरे बंधू एकत्र यायचं म्हणतायत परत, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे. मराठी माणूस म्हणून काय वाटतं तुम्हाला, सकारात्मक वाटतंय?
हम्म यायला पाहिजे त्या दोघांनी एकत्र, तर काहीतरी होईल. बस, अजून नको.
उद्धव ठाकरे म्हणालेत की आमची जी भांडणं होती, जे काही छोटे वाद होते ते विसरायला तयार आहोत. Raj Thackeray पण म्हटले किरकोळ आहेत महाराष्ट्रासाठी, ते काही मोठे नाही आहेत. तर दोघांना असं ते वाटतं की एकत्र यायला हवं. मराठी माणूस म्हणून तुमची काय इच्छा आहे? इतक्या वर्ष तुम्ही मुंबईत राहताय, काय वाटतं मराठी माणसासाठी या दोघांनी एकत्र यायला पाहिजे?
हो, मराठी माणसासाठी त्या दोघांनी खरंच एकत्र यायला हवं.
पण काय वाटतं, बदल घडेल दोघं एकत्र आल्याने? काय राजकारणात काही वेगळे बदल घडतील? शिवसेना जी उद्धव ठाकरेंची तिला परत एकदा उभारी मिळेल?
Raj Thackeray आहेत म्हटलं तर नक्कीच मराठी माणसासाठी बरंच काही होऊ शकतं. हम्म, दोघं एकत्र खरंच यायलाच पाहिजे, तर मराठी माणसाचं काहीतरी होईल. बस.
पण काय वाट उद्धव ठाकरे म्हणतात की तुम्ही भाजपला शिवसेनेला मदत नाही केली पाहिजे, तुम्ही माझ्याशी असं पूर्ण भावनेने एकत्र यायला पाहिजे. काय वाटतं Raj Thackeray तसं करतील?
ते आता एवढं काय माहीत नाही, तेवढं काय मला माहीत नाही.
पण दोघंही मराठीचा मुद्दा मांडत असतात, त्यामुळे मराठी मुंबईतला मराठीचा टक्का कमी होतोय किंवा मराठी लोकांवर अन्याय होतोय, यामुळे दोघंही लढत असतात. तर ते दोघं एकत्र आल्यामुळे हा कुठेतरी कमी व्हायला मदत होईल असं वाटतंय.
हो हो, कमी होईल नक्कीच. हे दोघं एकत्र या आल्याने सगळ्या गोष्टीच मध्ये बराच फरक पडेल. यायलाच हवे त्या दोघांनी एकत्र.
तर आपण अशा रँडम प्रतिक्रिया बघतोय की आपण एकत्र यायला हवं, काही जर ते आले तर महाराष्ट्राचं हित सुद्धा होईल असं म्हटलं म्हणायचा त्यांचा प्रयत्न आहे. आपण थोडंसं बाहेर जाऊन प्रयत्न करूयात की लोकांचं काय म्हणणं आहे. पण सिद्धेशला मी सांगतो की हेच एक महत्त्वाचं ग्राउंड आहे जिथे दसरा मेळावा असेल किंवा शिवसेनेचा कार्यक्रम असेल किंवा मनसेचा मेळावा असेल, हा महत्त्वाचा आपण म्हणू शकतो एक दुवा आहे आणि एक महत्त्वाचं ठिकाण आहे की जिथनं अनेकदा महाराष्ट्राला वेगवेगळे संदेश हे दिले गेलेले आहेत. महाराष्ट्राला जे आपण म्हणतो की भूमिका आहेत त्या स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. आणि ह्याच दसरा मेळाव्यामध्ये मगाशी जे आपल्यासोबत जे एक नागरिक होते ते म्हणाले की या ह्या ह्या ग्राउंडवरनं आम्हाला जो एक जो दसरा मेळावा पुढचा बघायला मिळेल त्यात कदाचित दोघं भाऊ एकत्र भाषण करतील की काय असं त्यांना वाटतं. त्यामुळे लोकांच्या, मराठी माणसांच्या आशा आहेत की हे दोन भावांनी एकत्र यावं, दोन भावांनी येऊन महाराष्ट्रासाठी नवीन काहीतरी करावं. आणि म्हणूनच आपलाही प्रयत्न आहे की लोकांना या सगळ्या भूमिकेबद्दल काय वाटतंय, आणखी आपण बाहेर जाऊन काही लोकांशी बोलायचा प्रयत्न करू की त्यांना आजच्या या भूमिकेबद्दल काय वाटतंय, ते ह्या सगळ्याबद्दल सकारात्मक आहेत का. नमस्कार, एकच फक्त तुम्हाला प्रश्न विचारायचा, तुम्ही बातमी बघाय बघितली असेल कदाचित, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यायचा विचार करता आहेत, तुम्हाला कसं वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणासाठी एक पाऊल?
आले तर ब बरं होणार, एवढंच म्हणू शकतो, दुसरं काय बोलणार.
पण काय वाटतं दोघं एकत्र येतील? कारण प्राथमिक त्यांनी सकारात्मक तरी एकमेकांबद्दल भाव व्यक्त केलेला आहे, भाषणांमधनं सकारात्मक तर बोललेले आहेत, पण खरंच येतील असं वाटतंय?
काही सांगू शकत नाही, राजकारण आहे, पण आले आले तर बरं होतील. म्हणजे
काय वाटतं मराठी माणसांमध्ये काय फरक पडेल ते दोघं एकत्र येण्याने?
नक्की म्हणजे काय पॉझिटिव्ह चेंज आलंच पाहिजे असं वाटतं मग. पण दुसरं आता राजकारण आहे, फक्त बोलण्यासाठी बोलतायत की काय करताय नक्की ते पुढे बघितलं पाहिजे. आले तर नक्कीच काहीतरी चांगलं होणार असं मला वाटतं.
बीएमसीमध्ये त्याचा फायदा होईल असं वाटतं शिवसेनेला, ठाकरेंच्या शिवसेना?
हो, होईल, नक्की होईल.
काय म्हणतं सर, हे जे बघतोय आता की दोघं एकत्र यायचं म्हणताय, इतक्या वर्ष वेगवेगळे लढले, एकमेकांच्या विरोधात लढले, टीका केली, पण आता कुठेतरी तो राग, ती जो द्वेष आहे तो कमी होताना बघतोय.
कमी होणार होणार होणार. आता एक एकटे येणार ते लोक.
एकत्र येणार.
काय एकत्र येणार आहे.
तर बघतोय आपण की लोकांना आशा आहेत की एकत्र यावेत, एकत्र येतील, आले तर महाराष्ट्राचा विकास होईल, मराठी माणसाचा विकास होईल असं सुद्धा त्यांना वाटतंय. त्यामुळे अर्थातच लोकांच्या वेगवेगळ्या भावना आहेत, लोक लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत, त्या आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. अजून काही लोक इथे बसलेली आहेत आणि त्यांना सुद्धा या सगळ्याबद्दल काय वाटतं, त्यांचं नेमकं मनात काय आहे या दोन भावांबद्दल, ते आपण जाणून घ्यायचं. एक मिनटं सर, आमच्याशी बोलाल का? तुम्ही बातम्या बघितल्या असेल आत्ता कदाचित, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यायचं म्हणतायत, एकत्र आपण लढलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे असं वाटतंय. काय वाटतं तुम्हाला या सगळ्याबद्दल, कसं प्रतिक्रिया तुमची?
नाही, मराठी माणसासाठी एकत्र आलं पाहिजे, पण ते होणे मला वाटत नाही होईल म्हणून, वाटत नाही होईल म्हणून.
होईल असं वाटत नाही, पण दोघेही सकारात्मक बोललेत. Raj Thackeray म्हटले आमचं जे भांडण होतं ते काही महाराष्ट्रापेक्षा मोठं नाही आहे, क्षुल्लक गोष्ट आहे, ती काही विसरता येऊ शकते.
नाही, याच्या आधी पण असा विषय झालेला आहे, पण मला वाटत नाही ते एकत्र होईल म्हणून.
पण दोघांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिलेली आहे. उद्धव ठाकरे पण म्हटले की आम्हाला पण काही मोठं, आम्ही भांडण मिटवलं, फक्त तुम्ही भाजपला आणि शिवसेनेला मदत नाही करायची.
नाही, त्या एकत्र आले तर आनंदच आहे, पण ते झालं पाहिजे, <laughs> झालं पाहिजे.
झालं पाहिजे. पण काय वाटतं, जर एकत्र आले तर काय बदल घडेल राजकारणामध्ये, काय होईल?
चांगलाच बदल घडेल, मराठी माणसाला एक मुंबईमध्ये एक स्थान होईल, पण आलं पाहिजे, एकत्र होईल असं म्हणजे झालं पाहिजे.
पण तुम्हाला असं का वाटत, तुम्ही एवढे निगेटिव्ह का वाटता दोघांबद्दल की नाही येऊ शकत असं?
नाही, आता किती वेळा प्रयत्न केला पहिला, तसं झालं नाही ना, त्यामुळे होईल का नाही माहीत नाही
अनेकदा प्रयत्न झाले पण ते आले नाही म्हणून तुम्हाला असं वाटतंय.
असं वाटते.
पण आता महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि जर आपण बघितलं तर शिवसेनेमध्ये दोन गट आहेत, मनसे आहे, जर सगळे एकत्र लढले तर मराठी मतांचं विभाजन होईल आणि त्यामुळे भाजपला फायदा होईल असं वाटतंय, म्हणून कदाचित एकत्र यायचा विचार करतायत.
हां, भाजप होऊ देणार नाही ते, <laughs> एकत्र येऊ देणार नाहीत,
भाजप दोघांना एकत्र येऊ देणार नाही.
नाही एकत्र येऊ देणार.
पण तुमची काय इच्छा आहे की काय झालं पाहिजे?
एकत्र आलं पाहिजे, मराठी माणसासाठी चांगलंच आहे. मराठी मतं एकत्र झाली तर चांगलंच आहे आणि भाजपला याचा फटका बसू शकेल.
तुमची इच्छा आहे की एकत्र यावं दोघांनी?
हां, एकत्र आलंच पाहिजे.
बघूयात, तुम्ही बोलता एकत्र यावे, तुम्हाला अर्थात तुम्हाला असं वाटतं की ते येतील की नाही तेही माहीत नाही आहे. लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत, त्या जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. लोकांना वाटतं तर आहे की त्यांनी एकत्र यावं, एकत्र लढलं पाहिजे, पण अर्थात मागच्या अनेक ज्या चर्चा झाल्या होत्या किंवा अनेकदा जेव्हा या चर्चा रंगतात त्यावेळेस खरंच ते येतात का, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या सकारात्मक त्यांनी पाऊल जरी टाकलं असलं तरी सुद्धा ते पाऊल खरंच आता पूर्णत्वास जात आहे का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून लोक त्याच्याबद्दल सकारात्मक आहेत, पण दुसरीकडे थोडे साशंक पण आहेत की खरंच असं होईल का. दादांशिवाय दादा तुम्ही नमस्कार, तुम्ही कदाचित बातम्या पाहिल्या असेल, तुमच्याकडे मोबाईलसुद्धा आहे मला असं वाटतं. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यायचं म्हणतायत, काय वाटतं तुम्हाला, खरंच होईल असं?
नाही, मला काय माहिती नाही हो, कारण मी न्यूज अजून ऐकलेली नाही.
बरं मी सांगतो मग, दोघांनी असं वक्तव्य केलेलं आहे. राज ठाकरेंनी एका मुलाखतीमध्ये म्हटले की आमची जी भांडणं आहेत ती किरकोळ आहेत आणि महाराष्ट्राच्या हितापुढे ती काही महत्त्वाची नाही आहेत. दुसरीकडे उद्धव ठाकरे पण म्हटले की मी पण सगळं भांडण विसरून टाकतो, पण तुम्ही भाजप आणि शिवसेनेला मदत होईल असं काही करू नये. तर दोघंही सकारात्मक वाटतात की ते एकत्र. आता उद्ध आपण बघितलं की sanjay raut पण म्हटले की आम्ही सकारात्मक विचार करू. काय वाटतं, दोघं भाऊ एकत्र यायला पाहिजे?
यायला पाहिजे तसं. महाराष्ट्राच्या दृष्टीने चांगलंच असेल दोघं एकत्र आले तर.
पण तुम्हाला काय वाटतं, येतील खरंच येतील की का नुसते अशा?
त्याच्याबद्दल काही सांगू नाही शकत, बट जर एकत्र आले तर चांगलंच असेल ते. महाराष्ट्र
काय वाटतं, काय बदल होऊ शकतो दोघं एकत्र आल्यानंतर, भाऊ एकत्र लढ?
महाराष्ट्रासाठी चांगलं असेल, एक स्ट्रॉंग सरकार असेल जर दोघं एकत्र आले तर. आता त्यांचं सरकार नाही आहे तसं पण पण जर दोघं एकत्र आले तर महाराष्ट्राच्या भविष्यासाठी चांगलं असेल ते.
मराठी माणसासाठी चांगला असेल, जुनी शिवसेना परत बघायला मिळेल.
हो, नक्कीच. प्रोबॅबली.
ठीक आहे, thank you तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. तर लोक काहीशी सकारात्मक आहेत. आपण जेवढ्या प्रतिक्रिया आत्ता बघितल्या त्या थोड्या पॉझिटिव्हच होत्या की दोघांनी एकत्र यायला पाहिजे, दोघांनी एकत्र आलं तर महाराष्ट्राचं भलं होईल. पण अर्थात दोघं एकत्र येतात का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मराठी बोलता तुम्ही? हां, तर आपले काही तरुण मित्र पण येतात, त्यांनाही विचारूयात. तुम्ही कदाचित न्यूज बघितली असेल किंवा बघितली नसेल तर मी सांगतो. दोन्ही ठाकरे बंधू आहेत, Raj Thackeray, उद्धव ठाकरे, एकत्र येण्याबद्दल आता बोलतायत की आपण एकत्र लढलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. काय तरुण म्हणून काय वाटतं तुम्हाला, यायला पाहिजे? तुझं काय मत आहे?
सध्या पॉलिटिक्समध्ये नाही जास्त आम्ही एवढं लक्ष.
पण उद्धव ठाकरेंना ओळखत असशील, राज ठाकरेंना ओळखत असशील, दोघं भाऊंचे दोन पक्ष आहेत, एकत्र यायचं म्हणतायत.
चांगलं आहे, विचार चांगले आहेत, एवढंच. अजून प्रतिक्रिया नाही.
घरी चर्चा होत असेल ना राजकारणावर, आई बाबा काहीतरी बोलत असतील ना की दोघं भाऊ यायला पाहिजे, नाही यायला पाहिजे?
हा, नाही एवढं नाही होत चर्चा सध्या तरी. बाकी काय नाही, एवढं मत नाही अजून.
तू तू बोलतो म्हणतो, तू सगळ्यांनी तुझं नाव घेतलेलं आहे.
येस, आले पाहिजेत एकत्र. माझं तर मत आहे की आले पाहिजे एकत्र, तरच सगळ्यांचं भलं होऊ शकतं. कारण जे आता वा वटवारे वगैरे झाले त्यापेक्षा ते दोघं एकत्र आले तर लढून नक्की जिंकू शकतील.
पण कधी घरी चर्चा ऐकली असेल की दोघं भाऊ एकत्र होते तेव्हा शिवसेना जशी वाढत होती महाराष्ट्रामध्ये, दोघं वेगळे आल्यानंतर मराठी मतांमध्ये विभाजन झालं.
हो, बरोबर आहे. बरं, पार्टिशन झालं ना, त्याच्यामुळे जरा इश्यू होतात ते. आता तर एकत्र आले तर खरंच खूप चांगलं होईल.
तुझी काय इच्छा आहे
माझी तर इच्छा आहे दोघं आले पाहिजे एकत्र, बस.
तरुण म्हणून, काय वाटतं फायदा होईल? कारण आता पुढच्या निवडणुका येतील, पाच वर्षांनी अर्थात निवडणूक आहे, पण बीएमसीच्या निवडणूक आहेत, इतर निवडणूक आहेत, त्याचा मराठी माणसाला काय मुंबईत फायदा होईल तुला असं वाटतं?
नक्कीच फायदा होईल, कारण ॲटलिस्ट त्यांचे वोट असे डिस्ट्रीब्यूट तर नाही होणार. ज्यांना अ, शिवसेनेला वोट द्यायचे आहेत ती लोकं त्याला शिवसेनेलाच वोट देतील आणि दोघं मराठी माणसं असल्यामुळे दोघांचे वोट एकत्र कॉन्सन्ट्रेटेड राहतील. सो डिवाइड अँड रूल हे अप्लाय नाही होणार. एकत्र वोट येऊन दोघं जिंकून चांगले काम करू शकतात.
पण काय वाटतं मग राज ठाकरेंनी ब्ल्यू प्रिंट आणली होती एकदा की महाराष्ट्र कसा असला पाहिजे, तर ते एकत्र आले तर ते सक्सेसफुल होईल.
त्याची काही आयडिया नाही मला.
तुला वाटतं दोघं एकत्र यायला?
हो आ.
तुला काय वाटतं, तू काय बघत असशील,
तरी न्यूट्रल आहे ओपिनियन माझं, काहीच नाही.
पण दोघं भाऊ काय वाटतं तुला, यायला पाहिजे नाही यायला, तुझं काय पर्सनल?
त्यांच्या ह्याच्यावरती आहे आणि काही नाही.
ठीक आहे. आपण त्या तरुणांच्या सुद्धा प्रतिक्रिया बघितल्या की त्यांच्यावर आहे की त्यांनी एकत्र यावं नाही यावं, आणि अर्थात अनेकांची इच्छा आहे की दोघं जर आले तर खरंच महाराष्ट्राचा विकास होईल. अगदी शेवटच्या एक दोन प्रतिक्रिया आपण ट्राय करू आणि आपलं हे जे आपण लोकांच्या प्रतिक्रिया येतो हे संपवायचा प्रयत्न. सर, एक मिनटं फक्त मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय. कदाचित तुम्ही न्यूज पाहिली असेल, नसेल पाहिले तर मी सांगतो. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यायचा विचार करतायत, काय वाटतं मराठी माणूस म्हणून कसं बघताय याकडे?
नाही आले पाहिजेत, काय लोकांची कामं झाली.
आले पाहिजेत एकत्र. काय एकामेका भा भावांमध्ये भांडणं चांगली नाही, एकत्र आले पाहिजे दोघं भाऊ.
थोडे सकारात्मक आहेत. राज ठाकरेंनी एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की आमचे जे वाद आहेत किंवा आमचे जे भांडणं होते इतकी किरकोळ आहेत, ते महाराष्ट्राच्या समोर काही इतके महत्त्वाचे नाही आहेत, फक्त इच्छेचा प्रश्न आहे की कुणी इच्छा दाखवायची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
दुसरीकडे उद्धव ठाकरे आत्ता मगाशीच भाषण करत होते, त्यांनी असं म्हटलं की मी भांडण मिटवलं, मी सोडून टाकलं सगळं, चला यासोबत, फक्त भाजप आणि शिवसेनेला मदत नको व्हायला, शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेना, असं छुपं काही करू नका तुम्ही, खुल्या मताने या.
अच्छा, नाही उद्धव साहेब पुढे आले पाहिजे. मला असं वाटतं का राजसाहेबांनी हात मागेही पुढे केला होता, पण उद्धव साहेब पुढे येत नाही आहेत असा विषय आपल्याला तरी दिसतोय. आता इंटरनल त्यांचा काय विषय असेल ते आपल्याला माहीत नाही. तर उद्धव साहेबांनी पुढाकार घ्यावा, जर एकत्र दोघा भावांना येत असेल तर उद्धव साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि घ्यावाच लागेल त्यांना, एकत्र आलेच पाहिजे.
पण बीएमसी निवडणुकीमध्ये याचा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला? कारण आत्ता महत्त्वाची निवडणूक तीच आहे.
हा, दोघं दोघं एकत्र आले तर दोघांचा वोट बँक बघायला गेलो तर मराठी माणूस आहे, कॉमन आहे. एकत्र आले तर दोघांना बेनिफिट आहे, म्युच्युअल बेनिफिट आहे.
सर, थोडं वेगळं मत आहे तुमचं, का तुमचं वेगळं मत आहे असं?
कारण का माहिती आहे, कारण पास्ट एक्सपिरियन्सवरनं असं वाटतं ना की लोकांची कामं आहेत ना ती होत नाही आहेत. कोण पण येऊन दे सत सत्तेवर, तुम्ही सोप्यातला सोपा विषय घ्या ना, शहराचं विद्रुपीकरण इतकं झालं आहे ना, म्हणजे तुम्ही केबल्स बघा, इंटरनेटच्या केबल्स बघा, कचऱ्याचा तर विषयच सोडा, तुम्ही एक तुमचं आकाशाकडे बघितलं तर सगळ्या केबल्स दिसतात तुम्हाला. कचरा आहे, झोपडपट्ट्यांचे प्रश्न आहेत, ते कसे हे होणार? म्हणजे बाबा म्हणजे एकत्र आले मराठी माणसासाठी निवडणूक जिंकले आणि काम केलं तर चांगली गोष्ट आहे. मराठी माणूस का की सगळे असून दे, नुसतं मराठी माणूसच मुंबईत नाही राहत, सगळे असून दे, सगळ्यांसाठी काम केलेलं चांगली गोष्ट आहे, पण ते झालं पाहिजे. म्हणजे नुसत्या आश्वासनांवर किती वर्ष घालवायची?
मला असं वाटतं की या आधी पण चर्चा झाली एकत्र यायच्या, पण आले नाहीत एकत्र.
नाही आले, नाही आले एकत्र, म्हणजे ते मला कठीण वाटतंय, कठीण वाटतंय. नाही आले तर हरकत नाही. ऑफकोर्स फक्त रुलिंग पार्टीने इलेक्शन्स रीग नाही केले पाहिजे, नाहीतर आधीचं जसं संशय आहे इलेक्शन्स रीग होतात, तसे झाले तर काय येणार? तुम्हाला माहिती आहे कोण येणार पार्टीमध्ये, एकच पक्ष येणार. तुम्ही फक्त निवडणुका देखाव्यासाठी होतात.
उद्धव ठाकरेंचं एवढं एकच म्हणणं आहे की तुम्ही यायचं असेल तर तुम्ही या, आमचं काही म्हणणं नाही आहे, फक्त ज्या पद्धतीने छुप्या पद्धतीने म्हणजे लोकसभेला तुम्ही भाजपला उघड पाठिंबा दिला, विधानसभेला पण तुम्ही काही भूमिका घेतली नाही, ते काही तुम्ही ठरवू नका, तुम्ही जे काय असेल तुमची भूमिका ठरवून या.
हो, ते म्हणजे त्यांना दोघांनाही क्लॅरिटी ऑफ थॉट्स ठेवले पाहिजे. कारण ना राज ठाकरेंचं काय होतं ना, बऱ्याचदा भूमिका चेंज होतात. तुम्ही त्यांचं गुढीपाडव्याचं जर भाषण बघितलं असेल, अतिशय चांगले मुद्दे मांडले, पण शेवटी ते म्हणाले की देवेंद्र फडणवीस फडणवीस आहेत तेच काय ते करतील. म्हणजे तुमचा एक रूल पक्ष आहे मोठा, एवढा महाराष्ट्रभर तुम्ही कामं करतात, ते लोकांसाठी आवाज पण उठवतात, तसं मराठी माणूस दुसरं काही असून दे, ते कामं करतात, नाही असं नाही, पण तुम्ही नंतर तुमच्याच पक्ष तुमचा पक्ष येऊन दे ना, मग तुम्ही असं का नाही म्हणत मीच करणार काय जे करायचं आहे किंवा मी आणि उद्धव मिळून आम्ही करू. तुम्ही शेवटी कसं म्हणू शकता की देवेंद्र फडणवीस करतील? म्हणजे तुमचा तर तुम्ही बोललात आधी जे काय एक तास बोललात त्याची काही व्हॅल्यूच नाही ना. हां,
तुम्हाला वाटतं की ती क्लॅरिटी आली तर दोघांनी एकत्र येऊ शकतात?
हो, क्लॅरिटी आली तर येऊ शकतील, पण त्याच्यावर ते दोघंही ठाम राहिले पाहिजेत आणि लोकांची कामं झाली पाहिजेत.
Thank you so much आमच्या तुम्ही वेळ काढला आमच्याशी बोला. तर लोकांची वेगवेगळी मतं आहेत, कोणी सकारात्मक आहे, कोणाचं वाटतं की खरंच येतील की नाही हे माहीत नाही, पण अच्छा अर्थात इच्छा आहे की दोघांनी एकत्र यावं आणि आलं तर कदाचित मराठी माणसाचा जो आपण म्हणू शकतो की जो विकास आहे किंवा मराठी माणसाचे भलं आहे ते होऊ शकतील. अर्थात दोघांनी सकारात्मक पाऊल तर टाकलेलं आहे, वक्तव्य तर केलेली आहेत, घोडं मैदान दूर नाही आहे, बी एम सीचे इलेक्शन्स आहेत, इतर महापालिकांच्या इलेक्शन्स आहेत, त्याच्यामध्ये केवळ बोलण्यापुरतं हे राहतंय का ते खरंच अस्तित्वात येत आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि आम्ही सुद्धा आम्ही इथेच आहोत, या सगळ्या दोघांच्या भूमिकेकडे सुद्धा आमचं लक्ष असेल. वेळोवेळी याच्यामध्ये काय घडतंय हे सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आज ह्या सगळ्या प्रतिक्रिया घ्यायचा आमचा प्रयत्न होता. लोकांना या युतीबद्दल किंवा ह्या हे जे दोघांनी वक्तव्य केले त्याच्याबद्दल काय वाटतं हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. कॅमेरा पर्सन सिद्धेश सह मी राहुल, Mumbai Tak.